नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. सणासुदीचे दिवस चालू आहेत, नवरात्र महोत्सव येतोय, त्यानंतर दिवाळी येईल. आपण सर्वजण घर आवरण्याच्या धामधुमीमध्ये असाल. घराची स्वच्छता ही नवरात्रीपूर्वी केली जाते आणि 9 दिवस कडक असे उपवास करून दुर्गा मातेची आराधना केली जाते. तो उत्सवाचा सण आणि या उत्सवाच्या दिवसांमध्ये आज आपण पुन्हा एकदा भेटतोय एका नवीन शब्दासोबत. आज जो आपण शब्द दिलेला होता तो होता हितगुज. हितगुज जे आपण स्वतःशी करतो, हितगुज जे आपण आपल्या मनाशी करतो, हितगुज जे आपण आपल्या जीवलगांशी करतो, हितगुज जे आपण इतरांशी करतो. हितगुज करणं किती गरजेचं असतं हे आपण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पाहतोय. माणूस एकटा होतोय, प्रत्येकाच्या गरजा, प्रत्येकाचे टेन्शन्स, प्रत्येकाचा कामाचा व्याप आणि या सगळ्या धामधुमीमध्ये महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी जगणं विसरलेला माणूस. पैशाच्या पाठीमागं, भौतिक सुखाच्या पाठीमागं धावता धावता समाधान नावाची गोष्ट ही कुठंतरी हरवलेली आहे आणि हे समाधान शोधण्यासाठी आवश्यक असते ते म्हणजे हितगुज. जेव्हा मन मोकळं होतं, जेव्हा मन हलकं होतं, तेव्हा निश्चितपणे मनावरचा ताणतणावसुद्धा निघून जातो. त्यामुळं हे हितगुज आपण आजच्या शोमध्ये पाहणार आहोत. आपल्याला खूप साऱ्या रचना आलेल्या आहेत. आज आपण 8 ओळींच्या रचना मागवलेल्या होत्या किंवा 2 चारोळी असं आपण बंधन दिलेलं होतं आणि त्या अनुषंगानं आपल्या मान्यवरांनी खूप अप्रतिम वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगानं त्यामध्ये वेगवेगळे भाव जे आहेत ते मांडून हितगुज या शब्दाच्या अनुषंगानं सुंदर सुंदर रचना पाठवलेल्या आहेत. त्यामुळे आपण जास्त विलंब न लावता आपण आपल्या आजच्या शोकडे वळूयात. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, हा खेळ शब्दांचा, हा खेळ शब्दांचा. रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवर RJ कैलाससोबत. आणि श्रोते हो, जसं की मी म्हटलंय, माझ्या या चारोळीमध्ये जी चारोळी आपण प्रत्येक शोला सुरुवातीला घेतो त्याचं कारण एक आहे की त्यामध्ये मला असं वाटतं की आपण क्षणांचा आनंद घेतला पाहिजे, आपण हळव्या मनांचा ठाव घेतला पाहिजे. जेव्हा आपण मन जाणतो, जेव्हा आपण एखाद्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो, एखाद्याच्या भावभावनांचा सन्मान करतो आणि त्या सुंदर क्षणांसोबत जगतो, तेव्हा निश्चितपणे जीवन हे सुखी, समाधानी आणि आनंदी होते.
प्रत्येकाच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा, स्वप्न ही वेगवेगळी असतात. त्या स्वप्नांचा प्रवास करताना खूप साऱ्या अडीअडचणी येतात, खूप सारा त्रास होतो. आपण ठरवतो एक, घडतं वेगळं. परंतु या सर्व गोष्टींवर मात करत करतसुद्धा आपल्याला जीवनाचा हा प्रवास करता आला पाहिजे. या जीवनाला सुंदर बनवता आला पाहिजे. या जगामध्ये प्रॉब्लेम नाही असा व्यक्ती कोण आहे? परंतु जेव्हा आपण इतरांचे प्रॉब्लेम पाहतो तेव्हा आपल्याला आपले प्रॉब्लेम्स हे छोटे वाटायला लागतात. कारण खूप वेळा आपल्या प्रॉब्लेम तेवढे महत्त्वाचे नसतात, आपण त्याला मोठं बनवतो. आपण प्रॉब्लेमची चर्चा करतो, प्रॉब्लेम सॉल्व कसे करायचे, त्या अडचणीतून मार्ग कसा काढायचा ह्याची चर्चा करण्याऐवजी, ह्याचा विचार करण्याऐवजी आपण ते प्रॉब्लेम का झाले आणि मला प्रॉब्लेम आहेत याची आपण जास्त चर्चा करतो. आणि त्यामुळं माणूस कुठंतरी एकटा होत जातो, माणूस कुठंतरी माणसांपासून अलिप्त होत जातो. आणि त्यासाठी गरज असते ती म्हणजे हितगुजाची. म्हणून आपण आजच्या शोमध्ये हितगुज हा शब्द दिलेला आहे. हितगुज जो मनामनाचा संवाद असतो, हितगुजामधून खूप सारे प्रॉब्लेम्सचं सोल्युशन निघू शकतं. हितगुज केलं तर मनाचं ओझं हलकं होतं, जीवन सुंदर होतं. आणि त्यामुळं हितगुज या शब्दाच्या अनुषंगानं आज आपण बोलणार आहोत. आपल्या आजच्या शोची सुरुवात माझ्या एका कवितेने करतोय. मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की आज तुझा स्पर्श मला आळवत आहे. माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की आज तुझा स्पर्श मला आळवत आहे, तो बेधुंद क्षण पुन्हा मी स्मरत आहे. तो बेधुंद क्षण पुन्हा मी स्मरत आहे. गहीवर आहे आठवांना अनाहुत, गहीवर आहे आठवांना अनाहुत, अश्रू पापण्यांशी हितगुज करत आहे. अश्रू पापण्यांशी हितगुज करत आहे. तो तुझा हलकासा गुदमरलेला उसासा, तो तुझा हलकासा गुदमरलेला उसासा, दुराव्याचा नियतीला जाब विचारत आहे. दुराव्याचा नियतीला जाब विचारत आहे. चांदन रात्री खुणावतो रम्य हा चांदवा, चांदन राती खुणावतो रम्य हा चांदवा, धुंदावल्या क्षणांना नव्याने स्मरत आहे. धुंदावल्या क्षणांना नव्याने स्मरत आहे. सजली आहे प्रिये पुन्हा ऋतूंची तोरणे, सजली आहेत प्रिये पुन्हा ऋतूंची तोरणे, तोच साकव पुन्हा तुला साद घालत आहे. सजली आहेत प्रिये पुन्हा ऋतूंची तोरणे, तोच साकव पुन्हा तुला साद घालत आहे. सळसळतील का ग पुन्हा ती पाने फुले, सळसळतील काग पुन्हा ती पाने फुले, गुलाब तुला भेटायला बोलवत आहे, गुलाब तुला भेटायला बोलवत आहे. मी शेवटी असं लिहिलंय की आतुरलो मी तुला सामोरी पाहण्या कधीचा, आतुरलो मी तुला सामोरी पाहण्या कधीचा, शब्द गोठले अन मन माझे गहिवरत आहे, शब्द गोठले अन मन माझे गहिवरत आहे. नभातून हसतो गोजिरा गोड चंद्रमा, नभातून हसतो गोजिरा गोड चंद्रमा, भेटीच्या क्षणांची तो मोहर लावत आहे, भेटींच्या क्षणांची तो मोहर लावत आहे, भेटींच्या क्षणांची तो मोहर लावत आहे. गहिवर आहे आठवांना, अनाहुत अश्रू पापण्यांशी हितगुज करत आहे, अश्रू पापण्यांशी हितगुज करत आहे. तर ही माझी एक रचना होती श्रोते हो. आणि आपण आपल्या आजच्या शोमधल्या पहिल्या रचनेकडे आपण वळूयात. आणि ज्या पहिल्या रचनेमध्ये अप्रतिम अशा रचनेमध्ये एक हास्य कविता सरांनी पाठवलेली आहे हितगुज या शीर्षकाखाली. हृदय जॉकी या नावाने सर लिहितात श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान सर लिहित आहेत. श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सर लिहित आहेत की नदीकाठी दोघे पाण्यात दगड मारत होते, नदीकाठी दोघे पाण्यात दगड मारत होते, स्वप्न पाहत दिवसा आयुष्य आकारत होते. वाह! नदीकाठी दोघे पाण्यात दगड मारत होते, स्वप्न पाहत दिवसा आयुष्य आकारत होते. एवढ्यात लगबगीने एक मासा पाण्यावर आला, एवढ्यात लगबगीने एक मासा पाण्यावर आला. का डिस्टर्ब करताय पाणी उडवत म्हणाला, <laughs> का डिस्टर्ब करताय पाणी उडवत म्हणाला. प्रायव्हसी काय असते कळत नाही का तुम्हाला? प्रायव्हसी काय असते कळत नाही का तुम्हाला? सॉरी म्हणालो आम्ही हात जोडून त्याला, निघा लवकर संपवा हितगुज दरडावून म्हणाला. सॉरी म्हणालो आम्ही हात जोडून त्याला, निघा लवकर संपवा हितगुज दरडावून म्हणाला. जातो म्हणालो आम्ही पण सांगू नकोस कुणाला, जातो म्हणालो आम्ही पण सांगू नको कोणाला. तर खूप अप्रतिम सुंदर अशी ही हास्य कविता आणि खूप अप्रतिम भावसुद्धा सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते की जेव्हा दोन व्यक्ती हितगुज करत असतात त्यावेळी त्यांना कोणाचाच डिस्टर्ब नको असतो. आणि जेव्हा ते मनामनातले भाव व्यक्त करत असतात, जेव्हा कुणी बोलत असतं तेव्हा त्याचं गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन ऐकणं, त्याला समजून घेणं या गोष्टीसुद्धा नात्यांमध्ये खूप महत्त्वाच्या असतात, नाही का श्रोते हो? कारण नाती जर दृढ व्हायची असली तर जसं आपण बोलतो आणि आपल्याला असं वाटतं की आपलं कुणीतरी ऐकलं पाहिजे, तसंच समोरच्याचं सुद्धा आपण ऐकण्याची क्षमता जी आहे ती आपण ठेवली पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे, त्याला काय म्हणायचं आहे हे जेव्हा आपण जाणून घेऊ, कधी कधी न बोलता समोरच्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या मनातले भाव ओळखता जर आले तर निश्चितपणे ती नाती खूप दृढ होतात, ती नाती नव्या जोमाने फुलतात, नाही का? सरांची हितगुज या शीर्षकाखालील ही अप्रतिम अशी हास्य कविता होती. आणि पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम लिहित आहेत ठाणे डोंबिवली येथून. सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी ठाणे डोंबिवली येथून लिहिलंय की हितगुज गुरूंचे आपल्या नक्की समजून घ्यावे शिष्याने, हितगुज गुरूंचे आपल्या नक्की समजून घ्यावे शिष्याने, करा देवाचे नामस्मरण याच गुरूंसाठी प्रेमाने. वाह, करा देवांचे नामस्मरण याच गुरूंसाठी प्रेमाने, ठेवी गुरु संसारात घेता परीक्षा आपली, ठेवी गुरु संसारात घेता परीक्षा आपली, त्याच परिस्थितीत गुरु देतात आपणास सावली, त्याच परिस्थितीत गुरु देतात आपणास सावली, आपणास सावली. वाह, तर गुरूंचा महिमा व्यक्त करणारी, गुरूंचा महिमा सांगणारी आणि गुरूंचे आपल्या शिष्या, गुरु जेव्हा शिष्याला हितगुज करत असतात, शिष्यासोबत उपदेश करत असतात, तेव्हा तो उपदेश, ते हितगुज आपण समजून घेतलं पाहिजे, देवांचे नामस्मरण केलं पाहिजे. या अनुषंगाने सरांनी खूप अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये मांडलेले होते श्रोते. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका कवितेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम लिहित आहेत देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथून. सौ सारिका सुशांत जिंतूरकर मॅडम यांनी देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा येथून लिहिलंय की नसेल कोणी आपले आपणच आपले व्हावे. वाह, नसेल कोणी आपले आपणच आपले व्हावे, कातर वेळी एकांतात स्वतःशी हितगुज करावे, कातर वेळी एकांतात स्वतःशी हितगुज करावे, होईल राग अनावर जेव्हा, होईल राग अनावर जेव्हा, शांत संयमाने वागावे. क्या बात आहे. होईल राग अनावर जेव्हा शांत संयमाने वागावे, चिंतन करुणी स्वतःशी, चिंतन करुणी स्वतःशी, आयुष्य सुखकर करावे, आयुष्य सुखकर करावे, आयुष्य सुखकर करावे, सुखकर करावे. वाह वाह, खरंच की जेव्हा कोणीच नसतं तेव्हा आपणच आपल्याशी हितगुज केलं पाहिजे. कातर वेळी एकांतामध्ये जेव्हा आपण स्वतःची हितगुज करतो तेव्हा आपल्याला आपल्या चुका कळतात.
आपण कोणाला दुखावलं याची प्रचिती आपल्याला ही फक्त एकांतामध्ये येते. माणूस हा स्वतःच्या ज्या चुका असतात त्याला त्याची चूक कधी वाटत नसते, त्या इतरांना दिसतात. परंतु जेव्हा माणूस एकटा असतो तेव्हा कधी कधी त्याला रिअलाईज होतं की आपल्या या या चुका झालेल्या आहेत. त्यामुळं स्वतःशी संवाद करणं, स्वतःशी हितगुज करणं किती महत्त्वाचं आहे हे सांगताना मॅडमनी पुढे एक सुंदर असा मोलाचा संदेश दिलेला आहे, ज्यामध्ये मॅडमनी म्हटलंय की जेव्हा जेव्हा राग अनावर होईल तेव्हा शांत आणि संयमानं वागावं, कारण रागापोटी खूप सारे जीवन उद्ध्वस्त झालेले आहेत, रागापोटी खूप सारी नाती तुटलेली आहेत, राग आणि अपशब्दांनी खूप सारी मनं दुखावलेली आहेत, राग आणि अपशब्दांनी शब्दांचे घाव मनावर बसलेले आहेत, त्याच्या गहिऱ्या जखमा झालेल्या आहेत ज्या कधीच भरून येणार नाही. रागामुळे अनेक माणसंही आपल्यापासून दुरावलेली आहेत जी कधीच परत येणार नाही. त्यावेळी पश्चाताप जरी आज झालेला असला तरी बऱ्याच वेळा राहून राहून वाटतं की काश मी तेव्हा तेवढा राग केला नसता आणि तो दूर गेला नसता, ती दूर गेली नसती. म्हणून रागामध्ये कोणताही निर्णय घेऊ नका. रागाला आपण जेव्हा जेव्हा राग अनावर होईल तेव्हा शांत आणि संयमी राहा, असा सुंदर मोलाचा सकारात्मक संदेश देऊन स्वतःशी चिंतन करून आयुष्य सुखकर करण्याचा मोलाचा असा संदेश या अप्रतिम आणि सुंदर अशा रचनेमध्ये होता श्रोते हो. आणि या अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये श्री रमेश रामचंद्र मुळे सरांनी लिहिले चाकण जिल्हा पुणे येथून. श्री रमेश रामचंद्र मुळे सर लिहित आहेत चाकण जिल्हा पुणे येथून की गुज मनातले तुझ सांगता मन माझे हलके होते. क्या बात आहे. गुज मनातले तुझ सांगता मन माझे हलके होते, विश्वासाचे नाते आणखी दृढ होते, विश्वासाचे नाते आणखी दृढ होते, हितगुज तुझ्या माझ्यातील संसार खुलवते, हितगुज तुझ्या माझ्यातील संसार खुलवते, संसार खुलवते, संसार खुलवते. वाह वाह. आणि खरं आहे की मनातलं गुज जेव्हा मी तुला सांगतो तेव्हा मन माझं हलकं होतं. आणि हा स्पेस आपल्याला निर्माण करता आला पाहिजे समोरच्या माणसाच्या मनामध्ये, आणि हा स्पेस आपण सुद्धा समोरच्याला दिला पाहिजे की कोणीही आपल्यापाशी येऊन मनमोकळं बोलावं, कोणीही आपलं मन हलकं करावं, कोणीही बोलल्यानंतर आपण त्याला समजून घ्यावं. जसं सरांनी म्हटलं की जेव्हा मनातलं कूज मी सांगतो तुला तेव्हा माझं मन हलकं होतं आणि विश्वासाचं जे नातं आहे ते आणखी दृढ होतं. नात्याला आणखी लागतं तरी काय की एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचं मन जाणणं, एकमेकांशी हितगुज करणं, एक रागावला की दुसऱ्याने शांत बसणं.
आणि जेव्हा एखादी व्यक्ती ताणतणावामध्ये असेल तर त्याचा ताणतणाव कसा हलका करता येईल हे पाहणं, ना की ताणतणाव वाढवणं. खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या ठरवतो आपण एक आणि होतं वेगळं. त्यामध्ये सकाळी झोपेतून उठल्यापासून आपला जो दिनक्रम असतो तो दिनक्रमसुद्धा शेड्यूलप्रमाणे होत नाही. आपण ठरवतो आज लवकर जायचं, घराबाहेर काम करायचं. ज्या गृहिणी आहेत त्या ठरवतात की आज ही कामं करायची, त्या गोष्टी करायच्या, पण ते घडत नाही. रात्रीपर्यंत हा सर्व व्याप चालत राहतो आणि जेव्हा रात्री बाहेरून कुणी घरामध्ये येतं आणि तेव्हा कलहक्लेश होतात, त्यावेळी मन दुखावतं आणि नाती ही दुरावतात. कारण प्रत्येकाच्या अशा अपेक्षा असतात. अशा अपेक्षेशिवाय या जगामध्ये कोणीच नाही. म्हणून जसं सरांनी म्हटलंय की विश्वासाचं नातं दृढ होण्यासाठी मनातलं गुज सांगता आलं पाहिजे, हितगुज करता आलं पाहिजे आणि त्यानंतरच संसार जो आहे तो खुलतो. खूपच अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होते. श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच RJ कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.